त्यांचा पुत्र जर पाहिलं तर षण्मुखानं म्हणजे 60 6 षटमुख म्हणलेले आहे. षण्मुख षटमुख असं म्हणलेलं आहे, 6 मुखाने. आणि आमचे गणपती बाप्पा जे आहे ते गजमुखानं आहे. मग त्यांना आमची ही असणारी अन्नपूर्णा कोण? पार्वती माता. ती अन्न असणारी एवढ्या अन्नपूर्णा एवढ्या परिवाराला आणि त्यांचे भूतवेताळ किती आहे त्यांचं गण, एवढ्याला त्यांना अन्न पुरवत होती. विशेष आहे ना त्यांचा परिवार. ती असल्यामुळे त्यांच्या परिवारामध्ये अन्नाला कधीच कमी नव्हती. आणि आमच्या शिवजींना तिच्या हातची खीर तर अधिक प्रिय होती. आणि म्हणून असा त्यांचा समुदाय. आता पहा, गणपतीचं वाहन काय? परिवार कसा, लक्ष द्या, उंदीर. आमच्या कार्तिक स्वामीचं वाहन काय? मोर. आता मोराचं उंदराचं जमतंय का? आणि आमच्या शिवजींच्या गळ्यामध्ये काय? साप. आता सापानं आक्रमण करायला पाहिजे कसा? मोरांचं भक्ष्य येते. पण यांच्यात कधी वैर होतं का? भगवंताचं वाहन काय? नंदी. आणि देवीचं वाहन काय? आता यांचं काय? आता हे परिवार कसा आहे पहा ना. पण यांचं जमतं ना, आमचं एकच परिवार तर जमत नाही. यांचे बघा विषय विशेष आहे ना, अद्भुत परिवार आहे. कशामुळं हे व्यापक त्यांच्यामध्ये वैर नव्हतं. आणि आता भूत, आपल्याला भूताचं नाव कळलं तर भीती वाटते आपल्याला. आणि इथं ते भूत वेताळे भगवंताला शिवजी खूप प्रिय होते. आता आपल्याला वेताळाचं स्वरूप सांगणार, कारण भगवंताचं स्वरूप आहे ते. तर अशा <clears throat> त्यांचा हा असं स्वरूप ज्यांचं आहे असं महेश्वर, त्यांना काय केलेलं आहे? वंदे, त्यांना नमस्कार करायचं. असं हे त्यांचं किती आध्यात्मिक ऐश्वर बरं का. तर शौनकादी ऋषी कारण ह्याच्यातलं मला सांगायचं आहे की भगवंत महेश्वर आणि भगवान शिवजी हे दोन जे आहे ज्यांच्याकडं संहाराचं कार्य दिलेलं आहे आणि हे कधी त्यांना विसरले नव्हते. ज्यांच्याकडं काय आहे <clears throat> तर संहाराचं काम त्यांच्याकडं होतं. आणि तीस पाच चौथं सांगितलं होतं, कोणतं सांगितलं आता सांगा, मला नाही माहिती, मी विसरले. काय म्हणजे आपल्याला माहीत नाही.
उत्पत्ती,
हा, सृष्टी, उत्पत्ती, स्थिती, लय आणि कोण जर चौथा सांगा, मला नाही माहीत.
संहार करणे काय?
हं?
सृष्टी
हे की नाही? अनुग्रह तर पाहतोच आहे ना. शिवजींचा अनुग्रह सगळ्यांना प्राणोत्क्रमण होतं की नाही, म्हणून असं हे भगवान <clears throat> खरंच स्वतः महेश्वरी भगवंताचंच स्वरूप आहे आणि रुद्रही भगवंताचं शिवजींचं स्वरूप आहे. हे कधी भिन्न झालेलं नाही आणि म्हणून यांचं सदैव पूजन. ब्रह्मदेवाचं सदैव पूजन नाही आहे, सर्वत्र नाही आहे. तर असो म्हणून असा सर्वव्यापी असणारा, परंतु आम्ही त्याला पाहत नाही, कारण सर्वव्यापी परमात्मा मनाच्या वाणीच्या पुढे, तिथपर्यंत वाणी पोहोचत नाही आपली. पण मात्र काय आहे तर.